महाराष्ट्र टाइम्स ऑनलाईनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा गाजत असताना नितेश राणे मनोज जरांगेंवर वारंवार टीका करतात आणि आता त्यांनी असं म्हटलंय की मराठा आरक्षणासाठी जो काही लढा दिला जातोय मनोज जरांगेकडून त्याचा फायदा मराठा समाजापेक्षा मुस्लिम समाजाला होतोय आणि जे काही मनोज जरांगे आहे ते मोहम्मद अली जिना आहे असा थेट आरोप त्यांनी केलाय. आणि यानंतर आता वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटताना पाहायला मिळतं. आपण छत्रपती संभाजीनगरच्या मराठा बांधवांशी बातचीत करणार, नेमकं त्यांचं याच्यावर काय मत आहे. मनोज जरांगेंचा जो काही लढा सुरू आहे त्याबाबत नितेश राणे म्हणतात की त्यांचा जो लढा सुरू आहे त्याचा फायदा मराठा समाजाला होण्यापेक्षा मुस्लिम समाजाला होतोय आणि ते जे काय ते मोहम्मद अली जिना आहेत असं ते देखील त्यांनी त्यांचं हे केलंय.
सर्वप्रथम मी नितेश राणेचा या वक्तव्याचा संभाजी ब्रिगेडच्या वतीने जाहीर निषेध करतो, कारण अशा पद्धतीचे कॉन्ट्रवर्शी विधानं करून समाजामध्ये तेढ निर्माण करणे किंवा जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाला गालबोट लावणे हा या पाठीमागचा हेतू दिसतो. महत्त्वाचा मुद्दा हा आहे की मराठा सेवा संघाच्या माध्यमातून, संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून, 32 कक्षाच्या माध्यमातून आम्ही गेल्या 34 वर्षापासून मराठा समाजाचा ओबीसीत समावेश व्हावा, मराठा समाजाला आरक्षण मिळावं आणि ओबीसी आरक्षणाचं संरक्षण व्हावं यासाठी आम्ही लढा देतो आहोत आणि तोच लढा आज मनोज जरांगे पुढे घेऊन जात आहेत. आम्ही त्यांच्या या लढ्यासाठी, या विषयासाठी, या मुद्द्यासाठी आम्ही सोबत आहोत आणि असं वक्तव्य जर नितेश राणे करत असतील तर परत एकदा मी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं त्यांचा जाहीर निषेध करतो.
ते म्हणतात की मनोज जरांगेंच्या लढ्याचाच फायदा आहे तो मराठा समाजाला न होता तो मुस्लिम समाजाला होतोय.
नाही, संभाजी ब्रिगेडची सेवा संघाची भूमिका ही सर्वसमावेशक राहिलेली आहे. आमची हक्काची मागणी आहे, संविधानिक आहे. कुणाला काय वाटतं याच्यापेक्षा संविधानानुसार काय आहे, कारण हा देश संविधानानुसार चालतो. ती मागणी आम्ही केलेली होती, ते पुढे ते नेत आहेत आणि त्याचा फायदा जर संविधानिक मार्गानं ज्याच्यावर अन्याय झाला त्याला होत असेल तर त्याचा ते काय बिघडलं, त्यामुळे तो व्हावा अशी आमची अपेक्षा आहे. आणि जर होत असेल, जाट असतील, पटेल असतील, गुजर असतील किंवा अजून आरक्षण मागणारे धनगर समाज STची मागणी करत असतील, तर या सर्वच गोष्टीला ज्यांच्यावर अन्याय होत असेल आणि ज्यांचा तो संविधानिक अधिकार असेल त्यांना ते मिळावं, मग मुस्लिमही असतील, ही आमची भूमिका आहे.
ताई मला सांगा, मनोज जरांगेंच्या आंदोलनाचा फायदा मुस्लिमांना होतोय आणि ते मोहम्मद अली जिना आहेत असं नितेश राणे म्हणतात.
मला एवढंच वाटतं की आपण त्या नितेश राणेच्या वक्तव्याला एवढं काही फार महत्त्व दिलं नाही पाहिजे, कारण की त्याच्या उंची एवढीच त्याची अक्कल आहे म्हणून तो कुठे काही बोलतो आणि हे बीजेपी लोकांचे पाळलेले कुत्रे आहेत म्हणून या आंदोलनावर वारंवार बोलतात. त्यांच्यासारखे अजून दुसरे भरपूर होऊन गेलेले की ते मराठा समाजावर वक्तव्य करतात. मला एवढंच म्हणायचं आहे की आम्ही रस्त्यावरची लढाई लढणार आहोत आणि जर आम्ही हे आंदोलन सुरू केलेलं आहे की मराठा समाजाला आरक्षण भेटावं आणि अगोदर मनोज जरांगे यांनी सांगितलेलं होतं की जो जो समाज ज्या ज्या जाती आरक्षणापासून वंचित राहिलेले आहे त्यांना सगळ्यांना त्यांच्या हक्काचं आरक्षण भेटायला पाहिजे, म्हणून याच्यामध्ये काही असं वाईट नाही आहे. मुळात मला हे सांगायचं की नितेश राणेचे म्हणजे नजर तशी आहे म्हणून याला त्याच्यातून तसं वाटतं आणि कुठेतरी मुद्दा भरकवाटायचं काम फक्त हा नितेश राणे करतो असं मला वाटतं.
मनोज जरांगे खरंच मुस्लिमांसाठीच काम करताय असं त्यांचं म्हणणं आहे. तर त्यांचं म्हणणं आहे की मुस्लिमांसाठी काम करताय, खरंच तसं परिस्थिती आहे का?
बिलकुल नाहीये. आता नाही नाही, हे जे बोलताय हे फार चुकीचं आहे.
काय बोलताय?
मी तुम्हाला पहिले सांगितलं की त्यांची म्हणजे अक्कल शून्य झालेली आहे आणि आपण आता काय वक्तव्य करावं काय नाही करावं हेही त्यांना कळत नाहीये. मनोज जरांगे पाटील यांचं जर आंदोलनाचा जर फायदा मुस्लिम समाजाला होत असेल, मला असं वाटतं फक्त मुस्लिम नाही, जसं सरांनी सांगितलं सगळ्याच जातींना जर होत असेल तर ती एक चांगलीच गोष्ट आहे आणि मराठा समाजालाही त्याचा फायदा व्हायलाच पाहिजे असं मला वाटतं.
नक्कीच सर्वच समाजाला फायदा झाला पाहिजे, जे गरजू आहे त्यांना पोहोचला पाहिजे असं त्यांचं मत आहे. मला सांगा, मनोज जरांगे यांचा लढ्याचा जो फायदा आहे, जो काही त्यांचा लढा दिला जातो त्याचा फायदा मराठा समाजापेक्षा मुस्लिम समाजाला होतोय असं ते म्हणताय.
हे अतिशय चुकीचं वक्तव्य आहे. आरक्षण हे कुठल्या एका जातीला मिळत नसतं, कुठल्या धर्माला मिळत नसतं, तर जो समाज सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक वीक असतो त्या प्रत्येक समाजाला मिळतं आणि भारतीय सामाजिकदृष्ट्या जो वीक समाज आहे त्यांना जर मिळत असेल तर चांगली गोष्ट आहे. आणि नितेश राणे जे वक्तव्य करतात ते या समाजात, या देशात या जातीय तेढ वाढवणे एवढाच त्यांचा उद्देश आहे.
बरं, हे जे काही ते मनोज जरांगे यांना त्यांनी उपमा दिली की मोहम्मद अली जिना असं त्यांनी त्यांना थेट म्हणलं.
आता या विषयावर बोललो तर खूप वादाचा विषय होऊ शकतो, पण मोहम्मद अली जिनाला निर्माण करणारे कोण आहेत हे पहिले नितेश राणेंनी अभ्यास करावा आणि त्याची हिस्ट्री बघावी. मोहम्मद अली जिना एक गुजरातचा पूर्वीचा हिंदू होता, त्यामुळे या विषयावर जास्त बोलत नाही. नितेश राणेंनी त्या विषयावर पहिले अभ्यास करावा आणि नंतर मोहम्मद अली जिनाचं नाव घ्यावं.
नक्कीच अभ्यास करावा असा सल्ला दिला त्यांनी. मला सांगा, मनोज जरांगे यांच्या आरक्षणाच्या लढ्याचा जो काही फायदा आहे तो मुस्लिमांना होतोय असं नितेश राणे म्हणतात.
पहिल्यांदा त्यांनी जी मोहम्मद अली जिनाची उपाधी दिलेली आहे त्याचा निषेध करतो. राणे परिवाराला या महाराष्ट्रामध्येच नव्हे कुणीही फारसं गांभीर्यानं घेत नाही आणि राणे परिवारानं मनोजदादा जरांगे यांच्याबद्दल बोलण्यापेक्षा आणि त्यांना नको ती उपमा देण्यापेक्षा ज्यांना आमंत्रण नसतानाही जे पाकिस्तानात जाऊन बिर्याणी खाऊन आले त्यांच्याबद्दल त्यांनी जास्त बोलावं, त्यांना ते जास्त माहिती आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की मनोजदादा जरांगे यांचा जो लढा आहे तो गरजवंतांचा लढा आहे. मग तो गरजवंत मराठा असेल, मुसलमान असेल, किंबहुना या देशाचा जो नागरिक आहे, भारतीय जो आहे, मग तो मुसलमान सुद्धा भारतीयच आहेत ना, मग त्यांना जर फायदा होत असेल, जो जो वंचित आहे, वंचितांना जर फायदा होत असेल तर प्रस्थापित राजकारणी लोकांनी त्रास करून घेण्याचं कारण नाही. तो कुणालाही फायदा हो, पण तो गरजवंतांचा फायदा आहे आणि निश्चितपणे संपूर्ण समाज त्यांच्या पाठीशी आजही उभा आहे.
मनोज जरांगे गरजू मराठ्यांसाठी लढत आहेत. अशा परिस्थितीमध्ये जे काही नितेश राणे आहेत हे प्रस्थापित मराठा आहे असं म्हटलं जातं, मग हे एवढ्या खालच्या स्तरावर जाऊन कशी टीका करू शकतात?
नाही, त्याचं कारण एकच आहे की सर्वसामान्य लोक जर प्रस्थापित होऊ लागले किंवा त्यांचं जर भलं होऊ लागलं तर त्यांच्या मागं कोणी फिरणार नाही, असंही त्यांच्या मागं कोणी फिरत नाही, त्यांनी लोकसभेला बघितलेलं आहे. तर त्याच्यामुळं प्रस्थापित लोकांनी गरजवंतांची जी धग आहे आंदोलनाची ती समजून घ्यावी आणि नाही त्यांना आमच्या आंदोलनामध्ये सहभागी होत असेल तर किमान वंचित लोकांच्या आणि गरजवंतांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम या परिवारानं करू नये.
नक्कीच. मनोज जरांगेंना जे काही लढा दिला जातो त्यावेळेस मनोज जरांगे सातत्याने ह्या तिन्ही कुटुंबातल्या ह्या तिन्ही व्यक्तींना म्हणतात की तुम्ही माझ्यावर टीका करू नका, मात्र सातत्याने टीका होते आणि खालच्या स्तरावर जाऊन टीका होती, का होत असेल?
साहजिक आहे, भूमिका ज्यावेळेस ते काँग्रेसमध्ये होते तेवढी भूमिका वेगळी होती. आज त्यांच्या बापाची उंची जेवढी आहे तेवढीच पोरांची उंची आहे. विचार करण्याची उंचीसुद्धा त्यांची खुंटलेली आहे. आणि भविष्यामध्ये तुम्ही म्हणतो यांनी काय ठेका घेतला काय हिंदू आणि मुसलमानामध्ये दंगल घडवायचा, ही भाजपने आणि पाठवलेले प्रवक्ते म्हणून काम करतायत का आमदार म्हणून काम करतायत का लोकांच्या सेवेसाठी आमदार म्हणून निवडून आलेले आहेत, याची पहिली भूमिका त्यांनी स्पष्ट करावी. राहिला प्रश्न हा गरजवंत मराठ्यांचा आहे. कुणबी नोंद फक्त मराठ्यांची सापडली नाही, जैनांची सापडली, ब्राह्मणांची सापडली, या 18 पगड जातीच्या लोकांचे कुणबी नोंदी सापडलेल्या आहे. बहुसंख्य महाराष्ट्रात राहणारा मराठा असल्यामुळं साहजिक मराठ्यांचं नाव पुढे येतंय, परंतु गरजवंत विद्यार्थ्यांच्या हितासाठी, लोकांसाठी, महिलांसाठी हा प्रश्न घेऊन बाहेर पडलेला मराठा सेवा संघाची भूमिका, संभाजी ब्रिगेडची भूमिका घेऊन जाणारे मनोज पाटील जरांगे असतील आणि हे जर कुठेतरी एक भूमिका घेऊन जात असतील त्या भूमिकेचा नक्कीच पाठिंबा दिला पाहिजे. आणि नितेश राणेंनी केलेले वक्तव्य हे आता काय सहजासहजी मनावर घेण्यासारखे नाही. एक माणूस काय सातत्याने एखादा कुत्रा जर दारात येऊन बडबड बडबड आणि भोकत असेल त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं, त्यामुळे कुत्र्याच्या उपमापेक्षा जास्त उपमा त्यांना देऊ शकत नाही.
नक्कीच. मला सांगा, मनोज जरांगे हे मोहम्मद अली जिना आहे असं नितेश राणे म्हणतात.
त्या वक्तव्यांचा मी त्यांचा जाहीर निषेध करतो राणेचा. राणे ज्यावेळेस मीडियावर बोलत होते, आज सकाळी ती बाईट देत होते, खाली फक्त कमेंट्स वाचायच्या, त्याच्यावरूनच समजून जातं त्यांची लायकी किती आहे. याच्या पलीकडं मी त्यांना बोलू शकत नाही. जाहीर निषेध परत एकदा त्यांचा करतो मी.
नक्की जाहीर निषेध करता असं म्हणताय. मला सांगा, मनोज जरांगे तळागाळातल्या मुलांसाठी लढा देत असताना म्हणजे हे अशा स्तरावर जाऊन वक्तव्य करणं नेमकं याच्या मागची काय कारण असू शकतं? कारण की स्वतः देखील नितेश राणे हे मराठा समाजातून आहे, त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये लढा देत असताना त्यांच्या एखाद्या व्यक्तीवर कशा खालच्या स्तरावर जाऊन टीका होऊ शकते?
नाही, याचं जाणीवपूर्वक असं आहे की मराठा समाज हा संपूर्ण समाज मराठा समाजासोबत होता. बाकी जे काही सगळे समाज आहेत किंवा सर्व धर्मीय लोक आहेत, वंचित गरजवंत, हे सगळे मनोजदादा जरांगे कारण अत्यंत प्रामाणिक नेतृत्व आहे. आणि यांना मागच्या लोकसभेमध्ये जो फटका बसलेला आहे, यांना कुठेतरी भीती आहे की हे मनोज जरांगे नावाचा जो झंझावात आहे हा जर झंझावात असा चालत राहिला तर यांचं डिपॉझिट जप्त होणार आहे, या त्यांची भीती आहे. आणि म्हणून जाणीवपूर्वक ते पढवलेले समजा त्यांना जाणीवपूर्वक शिकवलेलं आहे. आणि समाजामध्ये दुही ज्यांना धक्का बसला लोकसभेमध्ये, उघड आहे ना, ज्यांना धक्का बसलेला आहे आणि जाणीवपूर्वक, आणि मुस्लिम समाज मोठ्या संख्येनं मराठा क्रांती मोर्चापासून सुद्धा मराठा समाजसोबत पाठीशी थांबलेला आहे. जो या भारताचा नागरिक आहे, घटनादत्त नागरिक आहे, त्या प्रत्येकाला या आंदोलनाचा फायदा होत असेल तर याच्यासारखी आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट दुसरी कोणतीही नाही.
नक्कीच. सर, जे काही मनोज जरांगे हे गरजवंत मराठ्यांसाठी लढा देत असताना एवढं त्यांनी म्हणजे त्यांचं संघर्षाचं सुरुवातपासून त्यांची सुरुवात पण संघर्षाची आहे, अशा परिस्थितीमध्ये नितेश राणे एवढ्या खालच्या थरावर जाऊन त्यांना मोहम्मद अली जिना असं कसं म्हणू शकतात, काय म्हणत असते?
नारायण राणे, नितेश राणे, म्हणजे नारायण राणे आणि त्यांचे दोन्ही पोरं हे सध्या RSSच्या अर्थात BJPच्या दावणीला बांधलेले आहेत.
आणि ते जसं सांगतील तसं भुकायचं काम ते करतायत. मग ते तिकडनं येतं म्हणजे ते सगळं तिकडनं येतं, हे भुंकायचं काम करतायत आणि याला दुसरं ते काही करू शकत नाहीत, म्हणून ते त्यांना करावं लागतं. आता त्यांच्या अस्तित्वासाठी किंवा त्यांचं सगळं हरामाचं पचवण्यासाठी किंवा आत्ता काहीतरी राजकीय टिकून राहण्यासाठी हे BJPच्या सहाऱ्यानं चाललेलं आहे. म्हणून तुम्ही जरांगेवर असं बोला, याच्यावर तसं बोला, त्याच्यावर तसं बोला, असं सांगितलं जातं आणि ते तसं बोलतायत. परत एकदा मी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं नितेश राणेच्या या वक्तव्याचा जाहीर निषेध करतो.
नक्की जाहीर निषेध. मला सांगा, मनोज जरांगे जे काही लढा देत आहेत तो लढा हा गरजवंतांसाठी आहे. अशा परिस्थितीमध्ये नितेश राणे असं वक्तव्य करतायत की मुस्लिम समाजाला फायदा होतोय, तर खरंच तशी परिस्थिती आहे?
नाही, मला एवढं सांगायचं आहे, नितेश राणेंनी जे वक्तव्य केलेलं आहे हे फक्त समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी केलेलं आहे. आणि जसं मला हेच म्हणायचं की हे फडणवीसचे कुत्रे यांना हड्ड्या टाकल्या का हे भुकतात, आणि जर भुकले नाही तर त्यांना ते पक्षातून काढून टाकतील ना, म्हणून त्यांना त्यांच्यामुळे फक्त भुकायचं काम दिलेलं आहे. आणि मला असं वाटतं की त्यांचं हे जे बोललेलं आहे याचा मी निषेध करते मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने. आणि मला असं वाटतं की नितेश राणेचे वक्तव्य असो किंवा अजून त्यांचे पाळलेले कुत्रे, त्यांच्या वक्तव्याला काही जास्त महत्त्व देण्याचं गरज नाही अशी मला वाटतं.
हे जे काही सुरू आहे, हे जे काही वार सुरू आहे, मनोज जरांगे सातत्याने म्हणतात की नितेश राणे किंवा राणे कुटुंबाबद्दल आम्हाला आदर आहे, त्यांनी मराठा समाजासाठी केलंय, मात्र त्यांनी आता करू नये. सातत्याने ते आव्हान करत होते की माझ्यावर टीका करू नये, मात्र हे सातत्याने टीका होते, का होत असेल?
त्याच्या मागं ते RSSचा हात आहे आणि BJPचा हात आहे, कारण की समाजामध्ये तेढ निर्माण होऊन आरक्षणाचा जो विषय आहे त्याच्यापासून लक्ष आणि त्याच्यापासून कसं दूर केला जाईल समाजाला किंवा मनोजदादा यांना कसा त्रास दिला जाईल, एवढंच याच्या मागचं कारण आहे असं मला वाटतं.
नक्कीच. तर ह्या सगळ्या छत्रपती संभाजीनगर शहरातील मराठा बांधवांच्या प्रतिक्रिया होत्या की जे काही नितेश राणे आहेत हे स्वतः भाजपचे पिल्लू आहेत आणि या भाजपच्या सांगण्यावरून हे सगळं सुरू आहे, त्यामुळे त्यांच्या मताला किंवा त्यांच्या वक्तव्याला जास्त काही महत्त्व दिलं पाहिजे न दिलं पाहिजे असं त्यांनी सांगितलंय. सुशील राऊत, महाराष्ट्र टाइम्स, छत्रपती संभाजीनगर.